विदर्भाचे पंढरपूर म्हणून जनमानसात ओळख असणाऱ्या कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे आज दिनांक एक ऑगस्ट रोजी स्तनपान संदर्भात सकारात्मक बदल घडवून आणणारा उत्कृष्ट उपक्रम साजरा करण्यात आला. हा उपक्रम अदानी फाउंडेशनच्या सुपोषण प्रकल्पाच्या अंतर्गत जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. या उपक्रमात महिलांनी, किशोरींनी आणि आरोग्य कार्यकर्त्यांनी सुरुवात जनजागृती रॅलीने झाली. यंदाची थीम होती स्तनपानास पाठिंबा, प्रत्येकांसाठी सर्वत्र, Closing the Gap, Breast Feeding Support for All. या विषयावर आधारित उपक्रमात महिलांनी, किशोरींनी आणि आरोग्य कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतलेत. त्याचबरोबर कार्यक्रमाची सुरुवात जनजागृती रॅलीने झाली. त्यात स्तनपानाचे महत्त्व सांगणारे फलक, घोषणा आणि संदेश गावात पोहोचवण्यात आले. सामूहिक चर्चा एफ जी डी चे आयोजन किरण सूर्यकांत काळे यांच्या घरी करण्यात आले. तसेच या चर्चेत स्तनपानातील अडथळे आणि त्यावर उपाय, सामाजिक पाठिंबा आणि कुटुंबांची भूमिका, सुवर्णतास आणि केवळ स्तनपानांचे पहिले सहा महिने, स्तनपानाचे बाळाच्या आणि आईच्या आरोग्यावर होणारे फायदे यावर भर देण्यात आले. सुपोषण अधिकारी माधवी देशपांडे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले, स्तनपानास पाठिंबा म्हणजे फक्त आईसाठीच नव्हे, तर संपूर्ण समाजासाठी आरोग्यदायी. प्रत्येक आईला योग्य माहिती, भावनिक आधार आणि वेळ मिळणं आवश्यक आहे. सुपोषण संगिनी पूजा पारसे, मंगला डेंगे, भाग्यश्री गावंडे, नीता चांदूरकर, वर्षा भोयर, शैली गोतमारे, शुभांगी बोदाने यांनी महिलांशी संवाद साधून स्तनपानाचे प्रकार, फायदे आणि योग्य पद्धती यावर माहिती दिली. या उपक्रमास गावातील अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या, मातृगृहिणी, किशोरी व आजींचा मोठा प्रतिसाद लाभला.